बघा मित्रांनो की आजूबाजूला कुत्रं मांजर का पाळा म्हणून सांगतो मी दर वेळेला की ती कुत्र्याला अजून तिथला वास लागलाय बघा, ती कुत्रं तिथंच बघतंय अजून. इकडं साप आहे तिच्या लक्षात नाही, तर ती तिथंच अजून त्याच बाजूला फिरतंय, त्याच बाजूला तिथंच वास काढतंय बघा.
ते लय वासाडा कुत्रा आहे ते.
<laughs> तर बघू शकताय कशा प्रकारे आपण त्याला पकडलंय अगदी सुरक्षितपणे. बघा सापाचं प्रशिक्षण असल्याशिवाय सापांना पकडण्याचा डायरेक्ट प्रयत्न कोणी सुद्धा करू नका. हा आपला अनुभव आहे पंधरा वर्षाचा, म्हणून आपण सापाला बघितलं की लगेच हात घालून बाहेर काढतो, याचा अनुभव असतो. तर बघा कुत्रं ते अजून पण त्याचं इंटेन्शन बघा किती आहे, त्याच ठिकाणी जाणार, त्याच ठिकाणी वास घेणार, त्याला वास तिथला लागलाय ना त्यामुळे.
हम्म.
व्हिडिओमध्ये जर माहिती सांगतो, कारण कसं आहे की लोक अजून पण बघा साप म्हणलं की घाबरतातच, एवढं घाबरायचा काय विषय नसतो, लक्षात घ्या. कारण घाबरूनच माणसं मारते ती. ज्या वेळेला माणसांची भीती नष्ट होईल सापाबद्दलची, त्यावेळेला साप लोक मारणार नाहीत. या उद्देशानं आपण चॅनलतर्फे माहिती वगैरे देण्याचं काम करत असतो.
कोण नाही ते
बघा कुठेच आहे
लावलं शिमेड काय नाही तर दिसतंय का आतलं मोठा आहे या.
पण थांबा आधी बघू द्या मला,
हा नाही हिथं आले
लय अडचण आहे हो.
इकडून ह्या बाजून बघा,
नाही ते दिसतंय मोठा मोठा अंग आहे.
होय की
हम्म इकडे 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 या इथे इथे गेले इथं.
तिकडून नाही. कुत्रा आहे का नाही तिथं आहे, लय मोठा आहे. त्या बाजूला जरा पाठीमाग जावा आहे.
कुत्रं चावलं ना बघा ना, तर ती मला चावायचं विचार.
नाही नाही हड नाही.
नाही जावं कुत्र.
हा पुढं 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 तर बाटलीच्या खाली बाटलीच्या खाली पलीकडं.
हा ते तुमच्या पायातच वाकून बघा.
हा तिथं त्या कोपऱ्यात पलीकडे पलीकडे इथे इथे.
बर थांबा बघू द्या.
मोठं मोठं आहे ते दिसतंय लगेच.
हम्म हाय की दिसतंय, हाय
आहे का?
हाय तर तिथे बसलोय आम्ही, लक्ष ठेवून बसलोय.
हा
नाही मी नाही मोठी.
दिसतंय का?
आत आहे पण
तिथनं पळून गेले हो, तिकडं
हम्म एवढंच काढूया आपण.
पण ते आता कसं होतं माहिती आहे का,
होतं सफाई.
हम्म
ते काढलं की ते आता आताच जाणार व.
आता जायला काय नाही आत.
आत काय नाही
सामान आहे की व.
ओके, पण ती दिसलं ना अंग त्यालाच काढायचं बाहेर.
हां हां बरं बरं. पण त्याचं तोंड, हा तोंड पण दिसलं.
हा ती
ए बाळा कसं कसं
मोठा आहे
बाळाला आता बाहेर घ्यायचा अवघड विषय आहे.
बघा शिस्ती. हा चप्पल आहे चप्पल आहे
थांब बाळा बाहेर या. ए बाळा मी आहे.
हाड हाड चप्पल आहे.
ओके तर बघा मित्रांनो, आज आपण आदर्श नगर या ठिकाणी आलेलो आहे आणि अतिशय चपळ असणारा हा धामण जातीचा खूपच मोठा साप आपण आज या ठिकाणी पकडलाय. तर शेतकऱ्याचा मित्र असणारा हा साप आहे बघा. आणि सुरुवातीला जरा थोडासा तापट असल्यामुळं कसं आहे की निसर्गात राहणारा जीव आहे <laughs> तो चपळपणा जास्तच करतो, कारण कसं आहे की त्याला माणसाचा स्पर्श माहीत नसतो, म्हणून ते सुरुवातीला जरा वाईस वळवळतं जास्त.
चालतंय.
पण एकदा त्याला आपल्या शरीरातले वेव्ज तरंग जर त्याला कळले तर मग तो जास्त वळवळपणा करत नाही. बघू शकता तर बघा सरासरी आठ ते दहा फुटापर्यंत वाढत असतो, अधिकतम लांबीची बारा फूट.
कसा उड्या मार
भरपूर आहे बघा मोठा.
तिथं मला गावत होता एका काठीतच पाडला.
हो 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 एक मला वाटतंय बघा याची लांबी कमीत कमी एक सात फूट आहे बघा, सात ते आठ फूट आहे. बघू शकता तो पळण्याचाच प्रयत्न करतोय.
लगे गावतो
एकदा तो हातातून आपल्या सुटकला तर ते पुन्हा सापडत नसतोय, कारण हा साप ताशी सात किलोमीटर वेगानं पळू शकतो, अत्यंत चपळ.
हो.
आणि बघा उंदरं खाण्यासाठी एक्सपर्ट असतो, म्हणून याला इंडियन रॅट स्नेक असं बोललं जातं आणि मराठीमध्ये धामण. आता शेतकऱ्याचा मित्र काय होतंय म्हटलं जातं बघा, कारण बघा की उंदरामुळं शेतामध्ये वगैरे भरपूर धान्याचे नासाडे वगैरे होत असते आणि त्यांना खाऊन साप आपली मदत करत असतो, म्हणून याला शेतकऱ्याचा मित्र म्हटलं जातं. बघू शकताय या या सापाची शेपटी जर तुम्ही बघितली तरी सुद्धा तुम्ही सापाला या ओळखू शकता, कारण याची प्रमुख खूण काय आहे बघा की धाम धामण सापाची शेपटी जी असते तर त्याची काळपट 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 जाळीदार डिझाईन असते, याच्यावरून तुम्ही सापाला सहज ओळखू शकता. आणि त्याचं तोंड जर बघितलं तर तोंडावर सुद्धा काळपट काळपट काळ्या तिरक्या रेषा असते त्या. डोळ्याची बाहुली बघा गोल असते काळ्या रंगामध्ये. अरे बाळा कुठं बघा तो उड्या मारून पळण्याचा प्रयत्न करतोय, घाबरू नका फक्त, कारण नाही नाही
ये. ए कुत्री धरा ना. हा
नाही ती सोडत.
कुत्र्याला तिकडेच वास लागलाय, अजून कुत्र्याला सुधरना.
हम्म.
हे बाळा
कुत्र्यानं वास काढला का?
वास काढलाय रे काय. तर बघा मित्रांनो की आजूबाजूला कुत्रं मांजर का पाळा म्हणून सांगतो मी दरवेळेला, की ती कुत्र्याला अजून तिथला वास लागलाय बघा, ती कुत्रं तिथंच बघतोय अजून, इकडं साप आहे तिच्या लक्षात नाही, तर ती तिथंच अजून त्याच बाजूला फिरतंय, त्याच बाजूला तिथंच वास काढतंय बघा.
ते लय वासाडा कुत्रा आहे ते.
अरे दहा किलोचा साप घालवायचा.
<laughs> तर बघू शकताय कशा प्रकारे आपण त्याला पकडलंय अगदी सुरक्षितपणे. बघा सापाचं प्रशिक्षण असल्याशिवाय सापांना पकडण्याचा डायरेक्ट प्रयत्न कोणी सुद्धा करू नका. हा आपला अनुभव आहे पंधरा वर्षाचा, म्हणून आपण सापाला बघितलं की लगेच हात घालून बाहेर काढतो, याचा अनुभव असतो. तर बघा कुत्रं ते अजून पण त्याचं इंटेन्शन बघा किती आहे, त्याच ठिकाणी जाणार, त्याच ठिकाणी वास घेणार, त्याला वास तिथला लागलाय ना त्यामुळं.
हम्म.
बघू शकता खूपच सुंदर असा हा साप आहे बघा, शेतकऱ्याचा मित्र आहे, त्यामुळं सापांना मारून कोणी सुद्धा निसर्गाचं नुकसान करण्याचा प्रयत्न करू नका. आणि बघा की साप
हो आणि कुठं जर फिरला तर दिसत होता.
आपल्यासाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. आणि कसं आहे की माणसाला उंदरांपासून जे सत्तावीस प्रकारचे रोग होत असतात बघा, मी दर व्हिडिओमध्ये दर माहिती सांगतो, कारण कसं आहे की लोक अजून पण बघा साप म्हणलं की घाबरतातच, एवढं घाबरायचा काही विषय नसतो, लक्षात घ्या.
कुठं जर शिरला तर दिसतोय साप. बाहेर बघितला नाही दारू.
कारण घाबरूनच माणसं मारते ती. ज्या वेळेला माणसांची भीती नष्ट होईल सापाबद्दलची, त्यावेळेला साप लोक मारणार नाहीत. या उद्देशानं आपण चॅनलतर्फे माहिती वगैरे देण्याचं काम करत असतो बघा.
हो नाही केलं लावले दार दार दार
बघू शकताय कशा प्रकारे तो दिसतोय. जरी समजा चुकून हा साप आपल्याला चावला तर काहीही होणार नाही, दवाखान्यात सुद्धा जायची गरज नसते.
ए, जरा ती काय
फक्त घाबरायचं नाही. घाबरलं की बीपी हाय होतोय, मग ते दवाखान्यात जायला लागतंय, लक्षात घ्या.
बंद करू.
हा चला, करा बंद, काय अडचण नाही.